कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, किंवा कलियुग माझे करावे कीर्तन जेणे नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये भगवंताचं नाम सर्वात श्रेष्ठ आहे. विश्वातील महाकाय पापाला अडवण्याची ताकद भगवंताच्या नामात आहे. महाभारतात युद्ध झाल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा व पाच पांडव एकत्र बसले. धर्मराज अर्जुन, भीम, नकुल, सहदेव यांनी भगवंताला प्रश्न केला, हे प्रभू सर्वेश्वर भगवंता, या युगानंतर कुठले युग येणार? त्या युगामध्ये वातावरण कसे असणार, कशा पद्धतीचे माणसे असणार? त्यावेळेस भगवंत म्हणतात, धर्मा, तुम्ही पाचही भाव पाच दिशेला जा, तुमच्या डोळ्यासमोर पहिलं जे आश्चर्य दिसेल ते येऊन मला सांगा, म्हणजे मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. पाचही भाऊ आपल्या वाटेने निघून गेले. पहिलं आश्चर्य धर्मराजांनी पाहिलं, एक सुंदर पक्षी, त्याने आकाशात झेप घेतली, पण त्याच्या पंखावरती वेदांचे मंत्र लिहिलेले होते आणि चोचीत मांसाचा तुकडा होता. दुसरं आश्चर्य अर्जुननी पाहिलं, दोन सोंडेचा हत्ती. तिसरं आश्चर्य भीमनी पाहिलं, दोन विहिरी अगदी जुळ्या बहिणीसारख्या शेजारी शेजारी. पहिल्या विहिरीला पाणी कमी पण गोडवा आहे आणि दुसऱ्या विहिरीला पाणी जास्त पण चव नाही, पाणी एकदम खारट आहे. चौथं आश्चर्य नकुलनी पाहिलं, एका गायीने वासराला जन्म दिलाय, पण ते जन्म दिलेलं वासरू आपल्या गायीला लाता मारू लागलं. पाचवं आश्चर्य सदैवने पाहिलं, उंच असा डोंगर आहे, त्या डोंगरावरून मोठी महाकाय शिळा गरंगत आली आणि येऊन गवताच्या काडीला थांबली. आता हे पाचही भाऊ श्रीकृष्ण परमात्माकडे गेले आणि दिसलेले आश्चर्य सांगू लागले. पहिलं आश्चर्य धर्मराजांनी सांगितलं, एक सुंदर पक्षी त्याने आकाशात झेप घेतली, पण त्याच्या पंखावरती वेदांचे मंत्र लिहिलेले होते आणि चोचीत मांसाचा तुकडा होता. त्यावेळेस भगवंत म्हणतात, धर्मा, कलियुगामध्ये अशी माणसे असतील जी वरतून परमार्थिक असतील, परमार्थाचा आव आणतील, पण अंतःकरणातून अशुद्ध असेल अशी माणसे जन्माला येतील. दुसरं आश्चर्य अर्जुननी पाहिलं. अर्जुन म्हणतो, देवा, मी भरपूर युद्ध केले, पण दोन सोंडेचा हाती कधीच पाहिला नाही. त्यावेळेस भगवंत म्हणतात, अर्जुना, कलियुगामध्ये अशी माणसे असतील, माणूस एक असेल, एक अर्थाने बोलणार असेल व पाठीमागे नावे ठेवणारा अशी माणसे जन्माला येतील.
तिसरं आश्चर्य भीमनी पाहिलं. दोन विहिरी अगदी जुळ्या बहिणीसारख्या शेजारी शेजारी. पहिल्या विहिरीला पाणी कमी पण गोडवा आहे आणि दुसऱ्या विहिरीला पाणी जास्त पण चव नाही, पाणी एकदम खारट आहे. त्यावेळेस भगवंत म्हणतात, भीमा, कलियुगामध्ये अशी परिस्थिती राहील जी कमी पाण्याची विहीर आहे का ती सत्याची, धर्माची, परमार्थाची आहे. तिला सत्यामुळे, परमार्थामुळे शांती समाधान आहे. आणि जी जास्त पाण्याची विहीर आहे का ती अधर्माची आहे, तिला अधर्मामुळे चव नाही. चौथा आश्चर्य नकुलने पाहिलं. एका गायीने वासराला जन्म दिलाय पण ते जन्म दिलेलं वासरू आपल्या आईला लाता मारू लागलं. त्यावेळेस भगवंत म्हणतात, नकुला, कलियुगामध्ये अशी मुले जन्माला येतील किती आपल्या जन्मदात्या आई वडिलांना लाता मारून बाहेर काढतील अशी मुले जन्माला येतील. पाचवा आश्चर्य सदैवनी पाहिलं. उंच असा डोंगर आहे, त्या डोंगरावरून मोठी महाकाय शिळा गरंगत आली आणि येता येता तिने मोठ्या मोठ्या झाडांचा विनाश केला. सदैव म्हणतो, देवा, मी युद्ध पाहून तर खूप घाबरलो. मी माझे डोळे बंद केले आणि नामस्मरण सुरू केलं आणि थोड्या वेळाने डोळे डोळे उघडून पाहिलं तर तो दगड एका गवताच्या काडीला थांबलेला होता. त्यावेळेस भगवंत म्हणतात, सदैव, महाकाय शिळा म्हणजे ते महाकाय पापाचं प्रतीक आहे. महाकाय पापाचं ते प्रतीक आहे. त्या पापामुळं समूह सृष्टीचा विनाश होईल एवढं भयंकर हे पाप आहे आणि ते पाप विनाश करण्याची ताकद एका भगवंताच्या नामात आहे. माऊली ज्ञानोबाराय हरिपाठात वर्णन करतात.
तृण निवेळ.